संपूर्ण जबाबदारी स्वतःवर घ्या. आम्ही कशाचे अधिकारी आहोत आणि आम्ही कोणती वस्तू ग्रहण करून आत्मसात करू शकू याचा निर्णय आमचे कर्मच करेल. आपल्या वर्तमान अवस्थेला आपण स्वतःच जबाबदार आहोत आणि पुढे जे काय होण्याची आपली इच्छा आहे ते होण्याची शक्ती देखील आपल्यात विद्यमान आहे. ज्या गोष्टीला आपण पात्र असतो तीच आपल्याला मिळत असते. अभिमान टाकून ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की दुःख काही अकारण भोगावे लागत नाही. कोणावरही निष्कारण आघात झालेले नसतात. स्वतःच्या हातांनी मार्ग तयार केल्याशिवाय कोणतेही अनिष्ट आपल्यावर कोसळत नाही. आपण हे जाणून घेतले पाहिजे. आपण आपल्या जीवनाचे पृथक्करण केले तर आपल्याला असे आढळून येईल की आपल्यावर जो आघात झाला त्याचे कारण हे की आपण स्वतःच त्याची पूर्वतयारी केली होती. अर्धी कामगिरी आपण स्वतः करतो व उरलेली अर्धी बाह्य जग करते आणि अशा रीतीने आपल्यावर आघात होतो. हे जर आपल्याला कळले तर आपले मन शांत होईल. त्याचप्रमाणे या विश्लेषणापासून आपल्या आशेचा एक संदेश मिळेल तो असा, बाह्य जगतावर माझा ताबा नाही, परंतु जे माझ्या आत आहे, जे माझ्या अधिक निकट आहे, जे माझे अंतर्जगत आहे त्यावर माझा ताबा आहे. अपयशासाठी या दोन्ही एकत्र येणे जर जरूर असेल, माझ्यावर आघात करण्यासाठी या दोघांची युती जर आवश्यक असेल तर जी गोष्ट माझ्या ताब्यात आहे ती मी नियंत्रणात ठेवीन आणि तसे झाले तर आघात कसा होईल? मी माझे स्वतःचे जर खरोखर नियमन केले तर माझ्यावर कोणत्याही प्रकारचा आघात कधीही होणार नाही. ज्यावेळी सगळीच्या सगळी जबाबदारी आपल्याच खांद्यावर पडते त्यावेळी आपण जितक्या उच्च आणि उत्कृष्ट रीतीने काम करू तितक्या आणखी इतर कोणत्याही परिस्थितीत करू शकणार नाही. मी तुम्हा सर्वांना आव्हान देतो, सांगा बघू, मी एखादे तान्हे मूल तुमच्या हाती दिले तर तुम्ही कसे वागाल? तेवढ्या वेळेपुरते तुमचे सारे जीवन बदलून जाईल. एरवी तुम्ही कसेही असलात तरी निदान तात्पुरते तुम्हाला अगदी निस्वार्थ होऊन जावे लागेल. तुमच्यावर सारी जबाबदारी टाकताच तुमच्या गुन्हेगारीच्या निपापाच्या साऱ्या वृत्ती मालवतील. तुमची दानतच अजिबात बदलून जाईल. याचप्रमाणे जर सगळीच्या सगळी जबाबदारी आमच्याच खांद्यावर टाकण्यात आली तर आमच्या ठाईंची सगळी श्रेष्ठता आणि सगळी उदात्तता पणास लागून व्यक्त होईल. ज्यावेळी आसरा घ्यायला आम्हाला कोणी उरणार नाही, ज्यावेळी आमचे दोष लादायला आम्हाला सैतान सापडणार नाही, ज्यावेळी आमचा भार वाहायला आम्हाला सगुण ईश्वर मिळणार नाही, ज्यावेळी केवळ आम्हीच आमचे साऱ्याला जबाबदार राहू, त्याचवेळी आमच्यात जे काही उच्च आणि उदात्त आहे ते सारे प्रकट होईल. माझ्या दैवाला मीच जबाबदार आहे. माझे भले करणाराही मीच आहे, माझे बुरे करणाराही मीच आहे. जीवन ही एक अथिर कठोर परिस्थिती वस्तुस्थिती आहे. ते अगदी वज्रासारखे दुर्भेद असले तरी त्यातून धैर्याने मार्ग काढा. ते कितीही दुर्भेद्य असले तरी आत्मा त्यापेक्षा अधिक शक्तिमान आहे. तुमच्या कर्मफलांची जबाबदारी वेदांत लहान सहान देवदेवतांवर लोटीत नाही. वेदांत घोषणा करतो की त्या साऱ्यासाठी तुमचे तुम्हीच जबाबदार आहात.
स्वतःच्या भाग्याचे तुम्ही स्वतःच विधाते आहात. स्वतःच्या भल्या बुऱ्या कर्माचेच बरे वाईट परिणाम तुम्ही भोगत असता. स्वतः स्वतःच्या डोळ्यांपुढे हात धरून तुम्ही अंधार अंधार म्हणून ओरडत असता. हात दूर करा, प्रकाशच प्रकाश दिसेल. तुम्ही ज्योती स्वरूप आहात. तुम्ही आधीचेच, अगदी मूळचेच पूर्ण आहात. या समस्येचे केवळ हे एक उत्तर आहे. जे दुसऱ्यांना दोष देत असतात आणि हाय अशांची संख्या दिवसेंदिवस सारखी वाढते आहे, ते बहुधा दुबळ्या मेंदूचे कमनशिबी लोक असतात. स्वतःच्या चुकांनी त्यांनी ती दुर्दशा स्वतःवर ओढवून घेतलेली असते आणि मग ते इतरांना दोष देत बसतात. परंतु त्याने त्यांच्या अवस्थेत काहीच फरक पडत नाही. त्याने त्यांचा कसलाही फायदा होत नाही. उलट दुसऱ्यांवर दोष लादण्याच्या या प्रयत्नांनी ते आणखीनच दुबळे मात्र बनतात. म्हणून स्वतःच्या दोषासाठी दुसऱ्या कुणालाही बोल लावू नका. स्वतःच्या पायावर उभे राहा आणि सर्व जबाबदारी आपल्या स्वतःवर घ्या. म्हणा की हे जे दुःख मी भोगतो आहे ते माझ्याच कृत्यांमुळे होय आणि यावरूनच हेही सिद्ध होते की ते माझ्याकडूनच नष्ट होऊ शकेल. जे मी निर्माण केले आहे त्याचा मीच ध्वंस करू शकेन. जे दुसऱ्या कोणी निर्माण केले आहे त्याचा नाश करण्यास मी कधीच समर्थ होऊ शकणार नाही. म्हणून उठा, धीट बना, शक्तिमान बना, सगळी जबाबदारी स्वतःच्याच खांद्यावर घ्या आणि पक्की खुणगाठ बांधून असा की तुमच्या भाग्याचे तुम्हीच विधाते आहात. जे बल वा जे सहाय्य तुम्हास हवे आहे ते तुमच्या स्वतःच्या आतच आहे. हे जाणून स्वतः स्वतःचे भवितव्य घडवा. गतम न शोच्यम, जे झाले ते होऊन गेले, त्याबद्दल खंत करीत बसू नका. म्हणतात ना की वाहिले ते पाणी नि राहिली ती गंगा. अनंत भाविकाळ तुमच्याकडे विस्तारलेला आहे आणि हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवायस हवे की तुमचा प्रत्येक शब्द, प्रत्येक विचार नि कित्येक कृत्य तुमच्या गंगाजळीत संचित राहील. आणि हे पण सदा लक्षात असू द्या की तुम्ही केलेले कुविचार आणि तुम्ही केलेली कुकर्मे ज्याप्रमाणे वाघांसारखी तुमच्यावर झेप घेण्यास टपून आहेत, त्याचप्रमाणे ही देखील मोठ्या स्फूर्तिदायी आशेची गोष्ट आहे की तुमचे सद्विचार आणि तुमचे सत्कर्म हजारो लाखो देवदूतांच्या शक्तीने तुमचे रक्षण करण्यास सदा सर्वदा सज्ज आहेत. कर्म कसे करावे? आता आपण कर्मासाठी जे कर्म त्याची आलोचना करूया. सर्वच देशात अशी काही पुरुषरत्ने निपजत असतात की ज्यांच्यामुळेच पृथ्वीचे वसुंधरा नामाभिधान सार्थ होत असते. ते कर्मासाठीच कर्म आचरित असतात. नावलौकिकाची त्यांना तमा नसते किंवा स्वर्गाला जाण्याची पर्वा नसते. ते कर्म करीत असतात केवळ त्याने लोकांचे खरोखर कल्याण होईल म्हणून. आणि यांच्या व्यतिरिक्त आणखी असे काही लोक असतात की जे याहीपेक्षा उच्चतर हेतूने गरिबांवर उपकारने मनुष्य जातीला सहाय्य करण्याची व्रतदीक्षा होऊन कार्यास प्रवृत्त होतात. अमुक एक कार्य सत्कार्य आहे आणि सत्कार्यावर त्यांची श्रद्धा व प्रीती असते, म्हणूनच ते त्या सत्कार्याचे अनुष्ठान करीत असतात. आता याच्या उलट पूर्वोक्त स्वार्थी हेतूंवर किंचित विचार केल्यास काय आढळते? प्रथम नामयशासंबंधीचा विचार करू. नावाच्या इच्छेने प्रवृत्त होऊन गेलेल्या प्रयत्नात सर्वसाधारणपणे हातोहात फळ असे कधीच लाभत नसते म्हटल्यास काही वावगे होणार नाही. ते आमच्यापर्यंत येऊन पोहोचण्यापूर्वीच बहुधा वृद्धापकाळ आमच्यावर झडप घालीत असतो. जीवनाला उतरती कळा लागून साराच कारभार आटोपण्याच्या पंथास लागलेला असतो. परंतु कोणताही स्वार्थी हेतू मनात न बाळगता कुणी कार्य केल्यास त्याचे काय होईल? त्याला काय लाभू शकेल? होय, त्यालाच तर सर्वांपेक्षा अधिक लाभ होत असतो. निस्वार्थताच अधिक लाभदायक असते. फक्त लोकांना ती आचरणात आणण्यासाठी आवश्यक असलेला धीर धरवत नाही इतकेच. सांसारिक दृष्टीनेही तिच्यापासून कितीतरी लाभ आहे. विश्वप्रेम, सत्यनिष्ठा, निस्वार्थपरता वगैरे वस्तुतः केवळ नीतिपर अलंकारिक शब्दच नव्हतं, ते आमचे सर्वोच्च आदर्श आहेत. कारण शक्तीच्या महान विकासाची ही दुसरी नावेच होत. वेदांताचे लक्ष असलेली खरी कर्मशीलता ही नेहमी चिरशांतीने अखंड स्थिरत्वाने युक्त असते. ती शांती, ती स्थिरत्व कशानेही चळत नाही. चित्ताचे ते समत्व काहीही घडले तरी ढळत नाही. आणि आपल्या आयुष्यातील अनुभवही हेच सांगतो की हातून काम होण्यासाठी ही असली मनस्थिती अत्यंत आवश्यक आहे. साधारणतः माणूस ज्या आवेश अभिनिवेशाने वा नशेने काम करीत असतो तसला आवेश, अभिनिवेश वा तसली नशा आपल्या ठाई असल्याखेरीज आपण कर्म कसे करू शकू असे मला अनेकांनी अनेकदा विचारले आहे. आधी आधी मलाही तसेच वाटे, पण जसजसा मी मोठा होत आहे, दिवसानुदिवस जसजसा माझा अनुभव वाढत आहे तसतसे मला कळून येत आहे की वस्तुस्थिती तशी नाही. माझे ते वाटणे बरोबर नव्हते. वासना कामनांचा आवेग जितका कमी तितके आपण कमी अधिक चांगले करू शकू. जितके आपण शांत असू शकू तितके चांगले. आपल्या स्वतःच्या पक्षी आणि कामाच्या पक्षीही शांत राहण्यात आपले भले तर आहेच, पण शिवाय शांत राहिल्याने आपण कामही अधिक करू शकू. भावनांच्या आहारी गेल्याने फार मोठ्या प्रमाणात शक्तीचा निरर्थक अपव्यय होतो. मज्जातंतूवर भलताच ताण पडून ते विदीर्ण होतात व मन क्षुब्ध चंचल होऊन जाते आणि या साऱ्यामुळे हातून कामही फार थोडेच होते. जी शक्ती कर्माच्या रूपाने बाहेर यायची ती नुसत्या आवेग आवेशातच खर्ची पडून फुकट वाया दवडली जाते. मन जेव्हा अगदी शांत आणि स्थिर असते तेव्हाच त्याची सगळी शक्ती चांगल्या कामी खर्ची पडत असते. जगातील मोठमोठ्या कर्मवीरांची चरित्रे वाचली तर आढळून येईल की ते सारे पराकाष्ठेचे शांत धीर स्थिर लोक होते. कशानेही त्यांचा तोल सुटत नसे. म्हणूनच जो माणूस सहजासहजी रागावतो गागावतो त्याच्याकडून विशेष काम होऊ शकत नाही. उलट जो कशानेही रागावत नाही तो कितीतरी काम सहज उरकतो. जो मनुष्य क्रोध, तिरस्कार किंवा असल्याच एखाद्या विकाराला वश होतो त्याच्या हातून काम फारसे होत नाही. असा माणूस स्वतः स्वतःची मोडतोड करून घेतो. प्रत्यक्ष काम असे काही पार पडू शकत नाही. शांत, क्षमाशील, धीरस्थिर, समतोल व्यक्तीच कामाचे ढीग घालू शकते.
तुम्ही कदाचित असा आक्षेप घ्याल की कर्म कसे करीत असतात हे शिकण्याची वस्तुतः काय आवश्यकता आहे? जगातील प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या तरी प्रकारे कर्म करीत आहे ना? कबूल. परंतु गोष्ट अशी आहे की हे सारे खरे असले तरी देखील शक्तीचा अपव्यय नावाची एक गोष्ट अस्तित्वात आहे हे सुद्धा डोळ्याआड करून कसे चालेल? कर्मयोगासंबंधी गीतेत म्हटले आहे, योग हा कर्मसु कौशलम. कर्मयोग म्हणजे कर्माचरणातील कौशल्य, शास्त्रीय पद्धतीने कर्मानुष्ठान. कर्म कशा तऱ्हेने केले पाहिजे हे समजून घेतल्यानेच त्यापासून सर्वश्रेष्ठ फल पदरात पडू शकेल. तुम्ही पक्के लक्षात ठेवायस हवे की समस्त कर्माचा उद्देश मनामध्ये जी शक्ती पूर्वीपासूनच वसत आहे तिला प्रकट करणे, आत्म्याला जागृत करणे हाच होय. पूर्ण शक्ती आणि पूर्ण ज्ञान प्रत्येकाच्याच अंतर्यामी वास करीत असतात आणि ही सारी भिन्न भिन्न कर्म म्हणजे जणू काही त्यांना प्रकट करण्यासाठी, त्यांना जागे करण्यासाठी केलेले आघातच होत. आलस्याचा सर्वथैव परित्याग केला पाहिजे आणि क्रियाशीलता म्हटली म्हणजे प्रतिकार आलाच. सर्व प्रकारच्या मानसिक व शारीरिक दुर्बलतेचा प्रतिकार करा. जेव्हा तुम्ही यात कृतकार्य व्हाल तेव्हा शांती लाभेल. कुणाचीही घृणा करू नका, कोणत्याच अमंगलाचा प्रतिकार करू नका असे म्हणणे अगदी सोपे, परंतु प्रत्यक्ष कार्याची वेळ आल्यावर हे सारे कितपत टिकते ते आपणा सर्वांस चांगलेच माहीत आहे. अवघ्या समाजाचे डोळे आपल्याकडे लागलेले आहेत. अशा परिस्थितीत अप्रतिकाराचा छान सुरेख देखावा आपण करू शकू, पण काय, प्रतिकाराची वासना आमच्या हृदयात सारखी सळसळत असते. खऱ्याखुऱ्या अप्रतिकाराचा भाव उदयास आल्याने हृदयात जी परमशांती अनुवास येत असते ती आमच्या वाट्यास कुठून येत असते? सारखे मनात येत राहते. प्रतिकार करणे चांगले. तुमच्या अंतःकरणात जर ऐश्वर्याची वासना असेल, पण त्याचबरोबर तुम्हाला जर हेही माहीत असेल की ऐश्वर्य लोलूप माणसाला सारे जग अत्यंत दुर्जन लेखित असते, तर कदाचित तुम्ही ऐश्वर्यासाठी धडपड करण्याचे टाळाल, परंतु तुमचे मन मात्र रात्रंदिवस तिकडेच धावत राहील. असला ढोंगीपणा कशाला? याने काय साधणार आहे? म्हणून जगात उडी घ्या. काही दिवसानंतर जे काही त्यांची सुखदुःखे अनुभवून झाल्यानंतर मगच वैराग्य येईल, तेव्हा शांती लाभेल. पुढे काय होणार या विचारानेच जे हैराण होतात त्यांच्या हातून काहीतरी कार्य होणे शक्य नाही. जे सत्य म्हणून उमगले ते तात्काळ कृतीत उतरावयास हवे. पुढे काय होणार या विचारांची गरजच काय? दोन घडीचे तर हे जीवन, त्यातच जर क्षणोक्षणी नफा नुकसानीचा हिशोब करीत बसलो तर काहीतरी साधता येणे शक्य आहे काय? फलाफल देण्याचा एकमात्र अधिकार भगवान, त्याला वाटेल तो ते करील. त्यासाठी डोके तापवण्याचे तुम्हाला काय कारण? तिकडे नजर न देता तुम्ही जे करावायचे आहे ते करा. आमची कर्तव्ये मुख्यतः आमच्या भोवतालच्या एकंदर परिस्थितीने ठरत असतात.
कर्तव्यांमध्ये लहान मोठे काही असू शकत नाही. फलासक्त कर्मीच आपल्या वाट्यास आलेल्या कर्तव्याविषयी कुरकुर करीत असतो. निष्काम अनासक्त कर्मयोगाच्या दृष्टीने सर्वच कर्तव्ये समान होत, सारखीच चांगली होत. त्यांच्यातील स्वार्थपरता व इंद्रियपरायणता यांचा समूळ नाश करण्याची समर्थ साधने बनून ती त्याला मुक्तीच्या निश्चित मार्गावर पुढे पुढे नेऊ शकतात. आपण कर्माविषयी सदा असंतोष प्रकट करीत असतो, त्याचे कारण म्हणजे आपण सर्वजण स्वतःला फार थोर समजत असतो हे होय. परंतु मनापासून व प्रामाणिकपणे कर्म करू लागताच अगदी क्षुद्र कर्तव्यही चांगल्या रीतीने पार पाडण्यास आपण किती असमर्थ आहोत हे आपल्याला उमजते आणि त्यायोगे स्वतः संबंधी आपण ज्या साऱ्या मोठमोठ्या कल्पना उराशी बाळगून होतो त्या मग स्वप्नासारख्या विरू लागतात. लहान असताना मी नाना तऱ्हेच्या कल्पना करीत असे. कधी स्वतःशीच समजे की मी एक मोठा सम्राट आहे, तर कधी स्वतःला मी असाच कोणीतरी थोर पुरुष समजत असे. आणि मला वाटते की लहानपणी तुम्हीही बहुधा स्वतःविषयी अशाच कल्पना बाळगल्या असतील, पण त्या सर्व केवळ कल्पनाच होत. प्रकृती सर्वदा अगदी कांटेतोलपणे प्रत्येकाच्या कर्मानुसार न्याय असे फल देत असते. त्यात रेसभरही इकडे तिकडे व्हावायचे नाही. आणि म्हणूनच आपण कबूल करण्यास राजी नसलो तरीही खरे पाहता आमच्या लायकीनुसारच आमचे कर्तव्य ठरत असते. आपल्यासमोर जे कर्तव्य असेल, जे आपल्या अगदी हाताशी असेल, ते उत्तम रीतीने बजावूनच आपण क्रमशः शक्ती संपादन करू शकू. आणि अशा प्रकारे हळूहळू बल वाढविता वाढविता क्रमाक्रमाने आपण अशा अवस्थेपर्यंत जाऊन पोहोचू शकू की ज्यावेळी आपण समाजातील सर्वांपेक्षा अधिक लोभनीय व सन्मान्य कर्तव्य करण्याच्या सौभाग्याचे वाटेकरी होऊ शकू. स्पर्धेतून मत्सराची उत्पत्ती होत असते आणि तो मानवी हृदयातील सगळ्या सत्प्रवृत्तींचा आणि कोमल भावांचा नायनाट करून टाकीत असतो. सर्वच गोष्टीसंबंधी सारखी कुरकुर करण्याचाच ज्याचा स्वभाव, त्याला सर्वच कर्तव्ये बेचव लागतील. कशानेच त्याला समाधान संतोष लाभणे शक्य नाही आणि आपल्या उभ्या हयातीत तो कोणत्याही कामात कधी सफल होऊ शकणार नाही. त्याचे सारे आयुष्य विफल ठरणार हे निश्चित. म्हणून या आपण केवळ कर्म करीत जाऊ. कोणतेही कर्तव्य आपल्या वाट्यास येई नका, आपण ते निष्ठेने करीत जाऊ. सर्वदा सर्वांतकरणपूर्वक आपले कर्तव्य आचरण्यास एका पायावर तयार असू आणि तरच आपल्याला निश्चित मार्ग सापडेल, आपला जीवनपथ उजळून निघेल. म्हणून सर्व वस्तूंविषयी ईश्वरबोध बाळगून सर्व वस्तूंमध्ये ईश्वर आहे हे जाणून कर्म करा, अशी वेदांताची शिकवण आहे. आपल्या जीवनात ईश्वर ओतप्रोत भरलेला आहे अशा निष्ठेने, नव्हे ते ईश्वरच आहे असा दृढ निष्ठेने निरंतर कर्म करा.
हेच आपले एकमेव कर्तव्य आहे. याखेरीज आपल्याला आणखी कशाचीच वांछा नसावी हेच आपले एकमेव अभिप्सित असो. भगवान प्रत्येक वस्तूत विद्यमान आहे, त्याला धुंडण्याकरता आपण आणखी कुठे जायचे? आमच्या प्रत्येक कार्यात, प्रत्येक विचारात, प्रत्येक भावनेत तो आधीचाच आहे असे जाणून आपण कर्म करावयास हवे. हाच एक मार्ग आहे, आणखी अन्य मार्ग नाही. अशा रीतीने कर्म केले तर त्याची फळे आपल्याला बंधनकारक होणार नाहीत. आपल्या जीवनातील साऱ्या दुःखांचे आणि अशुभांचे मूळ आपल्या खोट्या आशा, आपल्या खोट्या वासनाच कशा असतात हे आपण पाहिलेच. या मिथ्या असार वासनांमुळेच आपल्याला दुःख भोगावे लागते, अशुभ सहावे लागते. परंतु आपल्या अंतरीच्या ईश्वरबोधाने ज्यावेळी त्या दिव्य स्वरूप धारण करून पवित्र होतात त्यावेळी मग त्या आपले काही अनिष्ट करू शकत नाही, दुःख निर्माण करू शकत नाही. ज्यांना हे रहस्य उमजले नाही त्यांना ते उमजेपर्यंत हे जग सैतानाचा खेळच वाटत राहील. तोपर्यंत त्यांना सैतानी आसुरी जगातच जिने कंठावे लागेल. स्वतःमध्ये अनंत आनंदाची केवढी थोरली खाण आहे याची लोकांना जाणीव नसते. आपल्या सभोवताल सर्वत्र केवढा अपार आनंद विराजत आहे याची त्यांना कल्पना नसते. त्यांना अजून त्याचा सुगावा लागलेला नसतो, अजून त्याचे संधान सापडले नसते. सैतानी जगत, आसुरी जगत कशाला म्हणावायचे? वेदांत म्हणतो अज्ञानालाच. आपल्या मनाजोगते काम असेल तर ते एखाद्या मूर्ख शिरोमणी सुद्धा पार पाडू शकेल, पण प्रत्येक कार्य जो आपल्याला आवडीचे करून घेऊ शकतो तोच खरा बुद्धिमान मनुष्य होय. कोणतेही कर्म क्षुद्र नाही. या जगातील प्रत्येक गोष्ट वटबीजासारखी आहे. वटबीज एखाद्या मोहरीसारखी अगदी लहान दिसते, पण महान वटवृक्ष त्यात अव्यक्त रूपात वसत असतो. हे ज्याच्या लक्षात येते आणि सगळ्या प्रकारच्या कार्यांना जो खऱ्या अर्थाने थोर बनवितो तोच खरोखर बुद्धिमान पुरुष होय. कोणत्याही कर्तव्याला कमी लेखणे योग्य नव्हे. जो मनुष्य एखादे हलके काम करतो तो तेवढ्याच कारणास्तव उच्च प्रतीचे काम करणाऱ्याहून हलका ठरत नाही. एखादा मनुष्य कोणत्याही प्रकारचे कर्तव्य करतो यावरून त्याची श्रेष्ठता ठरवू नये, तर तो ती कर्तव्य कशा रीतीने करतो यावरून त्याची श्रेष्ठता जोखावी. कर्तव्य करण्याची रीत व शक्ती यावरूनच माणसाची परीक्षा होत असते. एखाद्या चांभाराने अल्पावधीत जर अतिशय टिकाऊ व सुंदर अशी पादत्राणांची जोडी बनविली तर तो त्याच्या पेशाच्या व कामाच्या दृष्टीने विचार करता वर्गात जाऊन दररोज अर्थशून्य बडबड करणाऱ्या एखाद्या प्राध्यापकापेक्षा अधिक चांगला मनुष्य ठरतो. खरे म्हणजे प्रत्येक कर्तव्य पवित्र आहे आणि कर्तव्याविषयीची निष्ठा म्हणजे ईश्वरपूजेचा सर्वश्रेष्ठ प्रकार होय. भ्रमात आणि अज्ञानात पडलेल्या बद्ध जीवांना ज्ञानसंपन्न व मुक्त करण्यासाठी कर्तव्यनिष्ठा हे निश्चितच एक मोठे सहाय्यक साधन होय. जे कर्तव्य आपल्याला अगदी जवळचे आहे, जे कर्तव्य आपल्या हाती आहे ते उत्तम प्रकारे पार पाडल्याने आपले बळ वाढते आणि अशा प्रकारे हळूहळू बलसंपन्न होऊन आपल्याला अशी अवस्था प्राप्त होईल की ज्या अवस्थेत जीवनाच्या व समाजाच्या दृष्टीने अतिशय स्पृहणीय व आदरणीय अशी कर्तव्ये करण्याचे भाग्य लाभेल.
मालकाप्रमाणे कर्म करा. आपण मालकाप्रमाणे काम केले पाहिजे, गुलामासारखे नाही. कार्य अखंड करा, परंतु गुलामासारखे नव्हे. लोक कशा तऱ्हेने कर्म करीत असतात हे काय तुम्ही पाहत नाही? इच्छा असून देखील कुणालाही विसावा लाभू शकत नाही. शेकडो नव्याण्णव लोक केवळ गुलामासारखे राबत असतात. फळ दुःख असले हे कर्म म्हणजे सारा स्वार्थाचा बाजार. स्वाधीनपणे कर्म करा, प्रेमाने कर्म करा. प्रेम शब्दाचा अर्थ समजणे फार कठीण आहे. स्वाधीनतेखेरीज यथार्थ प्रेम कधी उत्पन्न होऊच शकत नाही. बंद्या गुलामात प्रेम उद्भवणे कधीतरी शक्य आहे काय? एखादा गुलाम विकत आणून त्याला साखळदंडाने बांधून जर तुम्ही काम करायला लावाल तर भागच पडून तो कशीतरी बिगा भरील, पण त्याच्यात तुमच्याविषयी प्रेमाच्या ओलाव्याचा मात्र लवलेशही असणार नाही. तद्वतच आपण संसारातील विषयांसाठी गुलामासारखे राबत असताना आपल्यात प्रेम असणे कदापि संभवत नाही. म्हणूनच ते खरे कर्मही नव्हे. आपल्या आत्मीय स्वजनांकरिता आणि आपल्या इष्ट मित्रांकरिता आपण जे कर्म करतो, फार काय पण स्वतःसाठीही आपण जे कर्म करतो त्यालाही हे विधान लागू पडेल. स्वार्थी कर्म म्हणजे गुलामाचे कर्म. आणि एखादे कर्म स्वार्थी आहे किंवा नाही याची कसोटी ही अशी आहे की प्रेमाने केलेल्या प्रत्येक कर्मापासून सुख निष्पन्न होत असते. यथार्थ प्रेमाने प्रेरित होऊन केल्यास असे कोणतेच कर्म नाही की ज्याचे फळ म्हणून शांती आणि आनंदाची निष्पत्ती होणार नाही. जो मनुष्य स्वाधीन राहून प्रेमाच्या भावनेने कर्म करीत असतो तो कर्मफलाकडे लक्ष देत नाही. परंतु गुलाम फटक्यांशिवाय काम करीत नाही आणि चाकर पगाराशिवाय काम करीत नाही. हा न्याय जीवनाच्या सर्वच क्षेत्रात लागू आहे. उदाहरणार्थ सामाजिक जीवनाचा विचार करा. जमावापुढे जाहीरपणे व्याख्यान देणाऱ्या व्यक्त्याला लोकांनी आपली प्रशंसा करून टाळ्या वाजवाव्यात अथवा हुशहुश करून आपली नापसंती दर्शवावी अथवा आपली हुर्रे करावी असेच काहीतरी वाटत असते. असे काहीही घडू न देता तुम्ही जर त्याच्याकडे लक्ष दिले नाही तर तो मृतप्राय होऊन जाईल, कारण या गोष्टीची त्याला गरज असते. यालाच गुलामाप्रमाणे काम करणे असे म्हणतात. अशा परिस्थितीत मोबदला म्हणून काहीतरी अपेक्षेने हा जणू स्वभावच बनून जातो. यानंतर विचार करावायचा तो एखाद्या चाकराच्या कामाचा. त्याला काही पगार हवा असतो. मी तुम्हाला इतके इतके काम देईन, तुम्ही मला इतके इतके वेतन द्या, अशी त्याची वृत्ती असते. मी कामासाठी काम करतो असे म्हणणे अगदी सोपे आहे, परंतु प्रत्यक्षात तसे वागणे मात्र अत्यंत कठीण. आपण कर्म करावयास हवे. खोट्या फसव्या वासनांनी बेबंद वाहविणाऱ्या सामान्य जनांना कर्माविषयी काय माहीत असते? स्वतःच्या भावनांनी आणि इंद्रियांनी फरफटला जाणारा माणूस कर्माविषयी काय जाणत असतो? जो आपल्या वासनांनी कसल्याही प्रकारच्या स्वार्थीपणाने फरफटला जात नाही तोच खरोखर कर्म करीत असतो. ज्याच्या पोटात कोणताही मतलब दडलेला नसतो तोच कर्म करीत असतो. ज्याला कर्मापासून कसल्याही लाभाची आस नसते तोच कर्म करीत असतो.
जगावर उपकार करणे. इतरांच्या बाबतीत आपले कर्तव्य म्हणजे लोकांना सहाय्य करणे, जगावर उपकार करणे. का बरे आपण जगावर उपकार करावायचा? वरवर बघितल्यास वाटते की आपण जगावर उपकार करीत आहोत, पण वस्तुस्थिती मात्र अशी आहे की त्याने वस्तुतः आपल्या स्वतःवरच उपकार होत असतो. आपण सर्वदा जगावर उपकार करण्याचा यत्न करणे आवश्यक आहे. तोच जणू आपल्या कार्याचा सर्वश्रेष्ठ हेतू हो. परंतु जर आपण थोडा खोल विचार करून पाहिले तर आपल्याला आढळून येईल की जगात आपल्याला कसल्याच उपकाराची थोडी देखील गरज नाही. तुम्ही किंवा मी मदतीला धावून जावे, त्यावर उपकार करावा, अशासाठी हे जगत मुळी निर्मिलेच गेलेले नाही. एकदा काही धार्मिक उपदेश वाचित असता मला पुढील वाक्य आढळले. हे जग सुंदर आहे, मांगल्य निधान आहे की त्यात आपल्याला दुसऱ्यांना सहाय्य करण्यास्तव वाव आणि संधी मिळत असते. वरवर पाहता हा विचार ऐकण्यास मोठा गोड आहे खरा, परंतु एका दृष्टीने एक अत्यंत अमंगळ विधानच म्हणावायचे. कारण जगाला तुमच्या आमच्या मदतीची जरूर आहे असे म्हणणे म्हणजे परमेश्वराला दूषणच देणे नव्हे काय? ही तर घोर भगवत निंदाच होय. जगात दुःखाचा नुसता सुकाळ आहे हे आपल्याला अर्थातच ना कबूल करता यावायचे नाही. आणि म्हणून दुसऱ्यांना सहाय्य करणे सगळ्यात चांगली गोष्ट होय. ती प्रेरणाच आमच्या कार्यामागील सर्व प्रेरणांमध्ये सगळ्यात श्रेष्ठ आहे. तरी पण आपल्याला अखेरीस असे दिसून येईल की परोपकार म्हणजे वस्तुतः स्वतःवरच उपकार होय. दुसऱ्यावर उपकार करावयास जाऊन आपण स्वतःच उपकृत होत असतो. असे असले तरीही परोपकार हा आपल्याला केलाच पाहिजे. परोपकारच आपल्या कार्यप्रवृत्तीचा सर्वात उच्च नियामक हेतू होय. पण त्याबरोबर आपण हे मात्र नेहमी जाणून असले पाहिजे की परोपकार करावयास मिळणे एक भाग्याचीच गोष्ट होय. मोठेपणाच्या तोऱ्यात येऊन खिशातून दोन दमड्या काढून हं हे गेले भिकारड्या म्हणून एखाद्या गरिबाच्या अंगावर त्या फेकून देण्याचे सत्कृत्य करू नका, तर उलट त्याच्याशी कृतज्ञतेचे वर्तन ठेवा. कारण तो गरीब असल्यामुळेच त्याला सहाय्य करून तुम्ही वस्तुतः स्वतःवरच उपकार करण्यास समर्थ होत आहात. लक्षात ठेवा की दानाने धन्य होत असतो देणारा, घेणारा नव्हे. जगावर आपल्या दयाशक्तीचा प्रयोग करण्यास वाव मिळून तुम्ही स्वतःला पवित्र व सिद्ध बनविण्यास समर्थ होऊ शकता, याबद्दल तुम्ही कृतज्ञता बाळगली पाहिजे. अहंकाराने ज्या देहाचा आपण अभिमान बाळगतो तो हा आपला देह आपण परहितार्थ अर्पण करीत आहोत या विचाराने त्या अहंकाराचाही विसर पडतो व अखेर विदेह बुद्धीचा उदय होतो. ज्याप्रमाणे एकाग्र मनाने परहित चिंतन करशील त्या प्रमाणात स्वार्थी ममत्व बुद्धी तू विसरशील. अशा निष्काम कर्माने हळूहळू जेव्हा चित्त शुद्ध होईल तेव्हा तुझाच आत्मा सर्व जीवांच्या ठिकाणी, सर्व वस्तूंच्या ठिकाणी व्यापून भरला आहे हे सत्य तू अनुभवशील. म्हणूनच परहित साधन हा आहे आत्मविकासाचा एक उपाय, एक मार्ग. हीही एक ईश्वर प्राप्तीची साधनाच आहे हे लक्षात ठेव. याही साधनेचा हेतू आहे आत्मविकास. ज्ञान, भक्ती वगैरे साधनांनी ज्याप्रमाणे आत्मविकास होतो त्याचप्रमाणे परहितार्थ कर्म केल्यानेही तो होतो.
जेव्हा कुणा एखाद्याला काही देऊन त्याच्या मोबदल्यात तुम्ही कसलीच आशा धरणार नाही, त्या इस्माने कृतज्ञ व्हावे एवढ्या देखील प्रतिदानाची इच्छा तुम्ही बाळगणार नाही, तेव्हाच त्याच्या कसल्याही वर्तणुकीचा, त्याच्या कृतज्ञतेचाही तुमच्यावर तीळमात्र परिणाम होणार नाही. कारण तुम्ही त्याच्यापासून कशाचीच अपेक्षा केली नव्हती. बदल्यात काही मिळण्याचा तुम्हाला अधिकार आहे असे तुम्ही कधीच समजला नव्हता. त्याचे जे प्राप्य होते ते तुम्ही त्याला दिले, इतकेच. त्याच्या स्वतःचे कर्माचे फल म्हणून ते त्याला लाभले. तुमच्या कर्माने तुम्हाला त्याचे वाहक मात्र केले. काही दिल्याचा तुम्हाला अहंकार का व्हावा? पैशाच्या म्हणा किंवा इतर कशाच्याही दानाचे म्हणा, तुम्ही जर फक्त वाहक, जग स्वतःच्या कर्मानेच ते लाभण्यास पात्र ठरत असते. अशा परिस्थितीत अहंकाराला जागाच कुठे आहे? जगाला तुम्ही ज्या जे काय दिले त्यात एवढे आहे तरी काय बरे? कोणत्याही गोष्टीची याचना करू नका. परतफेडीची अपेक्षा ठेवू नका. तुम्हाला जे द्यावायचे असेल ते देऊन टाका. तुम्हाला ते परत लाभल्याशिवाय राहणार नाही, परंतु त्याचा आता विचार करू नका. ते सहस्रपटीने तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही, पण त्यावर लक्ष ठेवू नका. देण्याची शक्ती संपादन करा. जे काही द्यायचे असेल ते द्या आणि मग त्याचा विचार करू नका. सर्व जीवनभर तुम्हाला देत राहावायचे आहे हे ध्यानात ठेवा. प्रकृती तुम्हाला द्यावयास भाग पाडेल म्हणून स्वखुशीने द्या. कधी ना कधी तुम्हाला त्याग करावाच लागेल. काहीतरी गोळा करावे म्हणून तुम्ही या जगात येता. मुठी भरभरून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करता, परंतु प्रकृती तुमचा गळा दाबते आणि तुम्हाला मूठ उघडाव्यास लावते. तुमची इच्छा असो वा नसो, तुम्हाला द्यावेच लागेल. ज्या क्षणी मी देणार नाही असे उद्गार तुम्ही काढता त्या क्षणी तुमच्यावर आघात होतो आणि तुम्हाला इजा होते. असा कोणीही नाही की ज्याला सरतेशेवटी सर्वस्वाचा त्याग करावा लागणार नाही. जो या सिद्धांताविरुद्ध वागण्याची जितकी अधिक धडपड करतो तितके त्याला अधिक दुःख होते. आपण देण्याचे साहस करीत नाही. प्रकृतीच्या या उदात्त मागणीचा स्वीकार करण्यास आपण स्वखुशीने तयार होत नाही, हेच आपल्या दुःखाचे कारण होय. जंगले नाहीसे होऊन जाते, पण त्याच्या बदल्यात आपल्याला उष्णता मिळते. महासागराचे पाणी सूर्य शोषून घेतो, पण पावसाच्या रूपाने तो ते परत करतो. तुम्ही देवघेवीचे केवळ एक साधन आहात. केवळ देण्यासाठीच तुम्ही घेत असता, म्हणून बदल्यात काही मागू नका. परंतु जितके तुम्ही अधिक द्याल तितके तुम्हाला अधिक परत मिळेल. या खोलीतील हवा तुम्ही जितक्या लवकर बाहेर घालवाल तितक्या लवकर बाहेरची हवा आत येऊन खोली भरून टाकेल. आणि जर तुम्ही सारे दरवाजे व खिडक्या बंद ठेवाल तर आतील हवा आत राहील, पण बाहेरील हवा कधीच आत येऊ शकणार नाही आणि ती हवा कोंदट, अशुद्ध व विषारी बनून जाईल. नदी ही महासागराला मिळून सतत रिकामी होत असते आणि ती पुन्हा सतत भरली जात असते. महासागराला मिळणारे तिचे मुख बंद करू नका. ज्या क्षणी तुम्ही ते कराल त्या क्षणीच तुम्ही मरणाच्या तावडीत सापडाल. ज्ञान, विद्या, धनजन, शक्ती, सामर्थ्य इत्यादी जे काही गोळा करून प्रकृती मनुष्याजवळ संचित करते ते सर्व योग्य वेळ येताच चोहोकडे वाटून देण्याकरताच असते. परंतु हे सत्य आपण विसरतो. आपल्या स्वाधीन केलेल्या प्रत्येक वस्तूवर केवळ माझ्यासाठी असा आपण शिक्का मारतो आणि त्याचबरोबर आपण आपल्या विनाशाचे बीज पेरतो.